नमस्ते विद्यार्थी मित्र, आज पाहणार आहोत आपण सविनय कायदेभंग चळवळ हे इतिहासातील आठवं प्रकरण. आता पाठीमागच्या असहकार चळवळीमध्ये आपण अनेक मुद्द्याचा अभ्यास केलेला आहे. आता यामध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेहून परत येऊन भारतामध्ये ज्या पद्धतीनं कार्य केलं किंवा राष्ट्रीय सभेची सर्व सूत्र गांधीजींच्या हातामध्ये दिली गेली आणि त्या पद्धतीनं एक राष्ट्रीय सभेला स्वातंत्र्याच्या दृष्टीनं एक वेगळी वाटचाल सुरू झाली. त्या दृष्टीनं गांधीजींनी तशा पद्धतीने चळवळी घडवून आणलेल्या आहेत. <clears throat> आता पहा, पुढचा जो टप्पा आहे असहकार चळवळीनंतरचा, तो म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ. आता सविनय कायदेभंग चळवळ म्हणजे काय, तर जो ब्रिटिशांनी एक जाचक कायदा केलेला आहे, लोकांच्या किंवा नागरिकांच्या गरजा भागवण्यासाठी सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा त्यांनी जाचक कायदा करून ठेवला. गोरगरिबावरती अन्याय अशा पद्धतीनं झाला की लोकांना जीवन जगणंसुद्धा असह्य झालं आणि हा ब्रिटिश सरकारचा कायदा खऱ्या अर्थानं अमान्य करून किंवा मोडीत काढला पाहिजे, त्यासाठी गांधीजींनी एक सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केलेली. त्यामध्ये लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. पाहता, लाहोरला अधिवेशन जे झालं राष्ट्रीय सभेचं, आणि या अधिवेशनामध्ये काय ठरलेलं होतं की आम्हाला संपूर्ण स्वातंत्र्य पाहिजे किंवा संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाला की ब्रिटिश सरकारकडे आपण संपूर्ण स्वातंत्र्य मागायचं किंवा घ्यायचं, दिलं तर आपण हे संपूर्ण स्वातंत्र्य ब्रिटिश सरकारकडून घ्यायचं आहे. आता पहा, हा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेस गांधीजींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला की आता काय, ही चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे विविध मागण्या केल्या होत्या, परंतु ही चळवळ सुरू करण्याअगोदर किंवा ब्रिटिशांचे कायदे मोडण्याअगोदर, कायदे भंग करण्याअगोदर या ब्रिटिश सरकारकडे महात्मा गांधींनी विविध मागण्या केल्या होत्या. यामध्ये मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारी मक्तेदारी रद्द करावी ही प्रमुख मागणी होती. पहा, गोरगरिबांच्या जेवणामध्ये, रोजच्या आहारामध्ये जे मीठ आवश्यक असतं, मिठाशिवाय अन्नाला चव नसते, रुचकर ते होत नाही, ते मीठ सरकारी कंपन्या बनवू, ब्रिटिश सरकारनं काय केलं होतं की त्या कंपन्या, सरकारी कंपन्या मीठ बनवतील आणि त्याच्यावरती लोकांनी काय करायचं, राष्ट्रातील लोकांनी कर द्यायचा.
आणि तो पैसा कोणाला मिळणार? ब्रिटिश सरकारला मिळणार. मग अशा पद्धतीनं हा जाचक कर किंवा मीठ बनवण्याची सरकारी एक प्रकारची मक्तेदारी त्यांनी केलेली होती आणि याच्यावरचा कर किंवा हा कायदा मोडून काढण्यासाठी त्यांनी कायदेभंगाची सुरुवात केलेली आणि ही मागणी फेटाळून लावल्यामुळं गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. तर ज्यावेळेस हा मिठाचा कायदा मोडला गेला आणि मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचं गांधीजींनी ठरवलं. आता मीठ हा सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक आहे. मीठ हा काय आहे? सामान्य जनतेच्या आहारातील एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे मिठासारख्या जीवनावश्यक वस्तूवर कर लादणे अन्यायकारक होते आणि अशा या जीवनावश्यक वस्तूवरती कर लादणं हे काय होतं? अन्यायकारक होतं. त्यामुळे गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. मिठाचा सत्याग्रह हा प्रतिकात्मक होता. ब्रिटिश सरकारचे जुलमी व अन्यायकारक कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा यामागचा व्यापक हेतू होता. पाहता, ब्रिटिश सरकारचे जुलमी व अन्यायकारक जे कायदं होतं ते कशा पद्धतीनं मोडायचं? शांततेच्या मार्गाने मोडायचं की कुठल्याही प्रकारे हिंसक वळण ते कायदे मोडताना लागू नयेत. अशा या सत्याग्रहाच्या मार्गानं मोडले गेले. यामागचा एक व्यापक हेतू होता किंवा एक विस्तारित हेतू होता त्या पाठीमागं. पहा, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील दांडी या ठिकाणी निवड केली आणि हा कायदा मोडण्यासाठी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील दांडी या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह केलेला आहे, निवड केली, दांडी या ठिकाणची निवड केली. 12 मार्च 1930 रोजी गांधीजी 78 सहकार्यासह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. बघा, आणि 12 मार्च 1930 रोजी गांधीजींनी 78 सहकारी आपल्याबरोबर घेतले आणि 78 सहकार्यासह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. सुमारे 385 किलोमीटरच्या पदयात्रेत मार्गावरील अनेक गावामधून त्यांनी भाषणे केली. 385 किलोमीटरचा हा प्रवास होता आणि ज्या ज्या ठिकाणी ते जात राहत प्रवास करताना त्या त्या ठिकाणी त्यांनी त्या पदयात्रेच्या मार्गामध्ये जी गावं येतील त्या गावामध्ये लोकांना भाषणं केली. आपल्या भाषणातून गांधीजींनी जनतेला निर्भय होऊन कायदेभंग चळवळीत सामील होण्याचे आवाहन केले आणि एक प्रकारे निर्भय होऊन भाषणात जनतेला निर्भय होऊन कायदेभंग चळवळीत सामील होण्याचे काय केलेलं आहे, त्यांनी आवाहन केलं.
गांधीजींच्या भाषणामुळे कायदेभंगाचा संदेश सर्वत्र पसरला गेला आणि चळवळीला अनुकूल वातावरण तयार झाले. आणि हा गांधीजींच्या भाषणामुळं हा कायदेभंगाचा संदेश जो होता तो सर्वत्र पसरला गेला आणि या चळवळीला एक प्रकारचं अनुकूल वातावरण तयार झालं. 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. 6 एप्रिल रोजी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. आणि 6 एप्रिल रोजी गांधीजींनी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. त्यानंतरचा जो सत्याग्रह होता तो म्हणजे पेशावरचा सत्याग्रह. वायव्य सरहद्द प्रांतात खान अब्दुल गफार खान हे गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. पहा, वायव्य सरहद्द प्रांतात खान अब्दुल गफार खान हे गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. त्यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जायचे. त्यांनी खुद्द ई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला आणि 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी काय केलेलं आहे, पेशावर येथं सत्याग्रह सुरू केला. सुमारे आठवडाभर पेशावर शहर सत्याग्रहाच्या ताब्यात होते. आठवडाभर ते शहर पेशावर सत्याग्रहाच्या ताब्यात होतं. सरकारने गढवाल पलटणीला सत्याग्रहीवर गोळीबार करण्याचे आदेश दिले आणि सरकारनं काय केलं, गढवाल पलटणीला सत्याग्रहीवर या गोळीबार करण्याचा आदेश दिला. अशा पद्धतीचं जाचक कायदं ब्रिटिश सरकारनं केलेलं होतं. परंतु गढवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला. परंतु घडलं काय बघा, तर त्या पलटणीचे जे अधिकारी होते चंद्रसिंग ठाकूर यांनी या गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा दिली. आणि हे लष्करी न्यायालय कोणाचं होतं, ब्रिटिश सरकारचंच होतं. आमचा कायदा तुम्ही मानत नाही, आमचा नियम पाळत नाही, म्हणून या चंद्रसिंग ठाकूरला त्यांनी काय केली, जबर शिक्षा दिली. महात्मा गांधीजींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंग आंदोलनामुळे ब्रिटिश सरकार अडचणीत आले आणि ह्या महात्मा गांधींनी सुरू केलेला कायदेभंग आहे त्या आंदोलनामुळं ब्रिटिश सरकार अडचणीत आले. 4 मे 1930 रोजी गांधीजींना अटक करण्यात आली. पहा, या सविनय कायदेभंगामुळंच 4 मे 1930 रोजी गांधीजींना अटक करण्यात आली. देशभर दडपशाहीचे सत्र सुरू झाले. गांधीजींच्या अटकेचा देशभर निषेध करण्यात आला. आणि ज्यावेळेस या गांधीजींना अटक झाली त्यावेळेस त्यांच्या अटकेचा देशभर निषेध करण्यात आला. पाहता, त्यानंतर सोलापूरचा सत्याग्रह. सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते.
जी कापड गिरणी आहे त्या कापड गिरणीतली किंवा मिलमधले कामगार आघाडीवर होते. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचे आदेश दिले. यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालये, म्युनिसिपल इमारती इत्यादीवर हल्ले केले. सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. आंदोलन दडपण्यात आले. या आंदोलनात आघाडीवर असलेले मलप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना फाशी देण्यात आले. पाहता, हे जे आंदोलक होते किंवा त्या आंदोलनात सर्वात आघाडीवर होते. आता सोलापूरचं ज्यावेळेस जे आंदोलन झालं त्यात गिरणी कामगार आघाडीवर होते आणि अनेक स्वयंसेवक या आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले. परिणामी जनतेने काय केले? पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल इमारती जे असतील ते सर्व काय केलं त्यांनी? हल्ले केले. सरकारनं त्यासाठी मार्शल लॉ कायदा किंवा लष्करी कायदा जारी केला. आंदोलन दडपण्यात आलं आणि या आंदोलनात आघाडीवर असलेले मलप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना काय केलं त्यांनी? या चौघांना फाशी देण्यात आलं. अशा पद्धतीचा सोलापूरचा सत्याग्रह गाजलेला आहे. इथपर्यंतच आज आपण पाहू. पुढचा भाग आहे तो उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तोपर्यंत झालेला भाग तुम्ही अभ्यासा. धन्यवाद.